हॅलो नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत flower chi bhaji. त्यासाठी मी इथे फ्लावर व्यवस्थित नीट करून घेतलेला आहे. तर आता आपण पातेलं घेणार आहोत, त्यामध्ये हा फ्लावर टाकलेला आहे आणि एक ग्लास पाणी ओतणार आहोत आणि हा एक 10 मिनिटांसाठी आपण हा फ्लावर शिजवून घेणार आहोत. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण, त्यामुळे फ्लावरमध्ये मीठ जाईल, त्यामुळे मीठ थोडंसं आपण टाकून घेतलेलं आहे त्यामध्ये. आता आपण हा फ्लावर शिजवून घेणार आहोत. तर मसाला मी मसाल्यासाठी घेतलेला आहे, बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे, त्याचबरोबर एक टोमॅटो घेतलेला आहे चिरून आणि लसूण घेतलेला आहे. कढईमध्ये आपण तेल तापत ठेवलेलं आहे. तेल टाकलेलं आहे, मी 4-5 पळ्या तेल टाकलेलं आहे छोट्या पळीने. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तेल करू शकता. तेल गरम झालेलं आहे, आता त्यामध्ये आपण टाकून घेऊ थोडीशी मोहरी आणि मोहरी तडतडल्यानंतर आपण त्यामध्ये कांदा घालून घेणार आहे. हा आपण घालून घेऊया कांदा. कांदा आपण तेलामध्ये भाजून घेणार आहोत चांगला. छोटे मीडियम साईजचे मी कांदे चिरून घेतलेले होते इथं. बारीक चिरून घ्यायचा आहे कांदा आपल्याला फ्लावरच्या भाजीसाठी. कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे व्यवस्थित, सोनेरी रंग येऊपर्यंत हलका आपण हा कांदा परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. सोनेरी रंग आलेला आहे कांद्याला आपल्या, आपण तेलामध्ये भाजून घेतला होता. हे बघा, आता आपण कांदा जरा बाजूला सारून त्यामध्ये घालून घेऊया थोडासा लसण. लसण अगोदर टाकला नव्हता आपण, कारण करपू शकतो आपला लसण कांदा भाजताना, त्यामुळे नंतर टाकायचं आहे. हा घेतला लसण. आता अजून एकदा आपण व्यवस्थित मिक्स करून घेतो. आता आपण यामध्ये घालून घेणार आहोत बारीक चिरलेला एक टोमॅटो घेतला होता आपण, हा टोमॅटो घालून घेऊया. आंबटपणा जास्त असल्यामुळे टोमॅटो मी इथं धुवून घेतलेला आहे पाण्याने, त्यामुळे त्यातल्या बिया सर्व बाजूला झालेल्या आहेत. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स झालेलं आहे आपलं व्यवस्थित सगळं. हा बघा, टोमॅटो आपला शिजून झालेला आहे. शिजलेला टोमॅटो, कांदा, लसणची पेस्ट. आता आपण यामध्ये एक चमचा मसाला टाकलेला आहे. घरगुती मसाला आहे त्यामुळे तिखट आहे, त्यामुळे मी एकच चमचा यूज करते इथं. आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकले मी.
आता थोडीशी टाकली आपण हळद. आता हे आपण एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया अजून एकदा. मसाल्याला आपलं तेल सुटलेलं आहे. आता मगाशी आपण ठेवलं होतं 10 मिनिटांसाठी फ्लावर शिजवून घेतला होता. हा आपण फ्लावर घालून घेऊया. फ्लावर आपला शिजलेला आहे, त्यामुळे आता आपण जास्त याला शिजवायचा नाही आहे. आता आपले व्यवस्थित मिक्स झालेलं आहे सर्व फ्लावर. आता त्यामध्ये आपण घालून घेणार आहोत थोडासा शेंगदाण्याचा कूट घालणार आहे आपण त्यामध्ये. बघा, थोडासा शेंगदाण्याचा कूट. आता आपण मिक्स करून घेऊया अजून एकदा. त्यानंतर आपण आता यामध्ये घालणार आहे थोडीशी रस्सा भाजी रबरबीत करायची, त्यासाठी आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहे. एक ग्लास पाणी घातले मी आता यामध्ये. आता पाणी घालून झालेलं आहे आपलं. आता एक 5 मिनिटांसाठी आपण हे फ्लावर शिजवून घेऊया. 5 मिनिटांसाठी आपण शिजवून घेऊया याला. उकळी आलेली आहे. हे बघा, आपली फ्लावरची रस्सा भाजी बनवून तयार आहे. अशाच तुम्हाला रेसिपीज बघायच्या असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा आणि घंटीचं बटन दाबायला विसरू नका. हे बघा, आपली फ्लावरची भाजी बनवून तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल संपूर्ण धन्यवाद.